बाळांनो, कधीकधी तुमच्या आयुष्यात तुम्हाला खूप शांतता जाणवते. सर्व काही थांबल्यासारखे तुम्हाला वाटू लागते. कितीही प्रयत्न केले, प्रार्थना केल्या, रडला, झटत राहिला, पण तुमच्या आयुष्यात काहीही बदल नाही. तुमच्या मनासारखे काहीही घडत नाही असे तुम्हाला वाटू लागते. तेव्हाच तुमच्या मनामध्ये शंका निर्माण होऊ लागतात. तुमच्या मनात प्रश्न उठतो, स्वामी, इतके मी केले तरी काहीच चांगला बदल माझ्या आयुष्यात का घडत नाही? पण बाळांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला वाटत असते की काहीच बदल होत नाही, तेव्हाच सर्वात मोठा बदल हा सुरू झालेला असतो. ज्याप्रमाणे बियाणे मातीत टाकले जाते तेव्हा वरून पाहिले तर ते काहीच दिसत नाही, पण आत मातीखाली ते बियाणे फुटत असतात, ते मूळ धरत असतात. जर तुम्ही त्या बियाण्याला दररोज उकरून पाहिले की ते उगवले की नाही, तर ते कधीच उगवणार नाही, त्याचे झाड हे कधीच होणार नाही. अगदी तसेच तुझे आयुष्य देखील आहे. बाळा, तू केलेले प्रयत्न, तुझे संयम, तुझे श्रम हे सर्व आतमधून बदल घडवत असतात. ते बदल तू पाहू शकत नाहीस, पण ते आम्ही पाहत असतो. तुझ्या प्रत्येक अश्रूने तुला मजबूत बनवण्याची प्रक्रिया ही सुरू केलेली आहे. परीक्षेचा काळ म्हणजे तयारीचा काळ असतो. तुम्ही म्हणता, स्वामी, मी एवढे प्रयत्न करतो पण काहीच बदल घडत नाही. पण बाळांनो, परीक्षेपूर्वी शिक्षक नेहमी शांत असतो. तसेच आम्ही पण शांत आहोत, कारण आम्ही पाहत आहोत की तुम्ही कसे शिकत आहात, तुम्ही कसा धीर धरत आहात. जेव्हा आम्ही तुम्हाला वाट पाहायला लावतो, तुम्हाला थांबायला लावतो, आम्ही उशीर करतो, तेव्हा आम्ही तुला शिक्षा करत नाही, तर आम्ही तुला योग्य वेळी योग्य ठिकाणी नेण्यासाठी तुला आम्ही तयार करत असतो. कधीकधी आम्ही तुमची वाट चुकवतो, कारण तुम्ही ज्या वाटेवर चाललेला असता ती वाट तुमच्यासाठी योग्य नसते. कधीकधी आम्ही तुम्हाला थांबवतो, कारण तुम्ही ज्या दारावर ठोठावत आहात ते दार बंद आहे, पण थोडे पुढे दुसरे दार हे तुमच्यासाठी खुले असते, जे फक्त तुमचेच आहे, फक्त तुमच्यासाठीच आहे. त्यामुळे तू फक्त आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव.
विश्वास म्हणजे आंधळेपणा नाही. विश्वास म्हणजे मी दिसत नाही, पण माझे स्वामी माझ्यासाठी काम करत आहेत, ही खात्री म्हणजे विश्वास आहे, हे लक्षात ठेव. जेव्हा रात्री अंधार पसरतो तेव्हा सूर्योदय सर्वात जवळ असतो. तसेच जेव्हा तुझे मन हे खोल निराशेच्या गर्दीमध्ये जाते तेव्हाच आम्ही तुझ्या आयुष्यात नवीन उषःकाल आणण्यासाठी तयारी करत असतो. जेव्हा तुम्ही म्हणता, स्वामी मी आता थकले, तेव्हा आमचे तुला एकच सांगणे असते की बाळा, अजून थोडे थांब, फक्त थोडा वेळ, बदल हा सुरू झालेला आहे. बाळा, तुझ्या आयुष्यात बदल हा सुरू झालेला आहे हे तुम्ही कसे ओळखणार? बदल हा नेहमी मोठ्या घटनांमधून दिसत नाही, तर तो कधी तो फक्त शांत मनातून दिसतो, तर कधी एका नवीन विचारातून दिसतो, तर कधी एका छोट्याशा धैर्याच्या क्षणातून दिसतो. जेव्हा तुम्ही रडणे थांबवून पुन्हा प्रयत्न करता तेव्हाच बदल हा सुरू झालेला असतो. जेव्हा तुम्ही तुमच्या अपयशांनाही प्रेमाने पाहता तेव्हाच बदल हा सुरू झालेला असतो. जेव्हा तुम्ही म्हणता मी हार मानणार नाही, तेव्हाच तुम्ही नव्या वाटेवर पाऊल ठेवता, हे लक्षात ठेव. आणि बाळा, तू काळजी करू नकोस. तुझ्या आयुष्यात तू काय काय सोसलेले आहेस हे तुझ्या आईला सर्व माहिती आहे. तुझ्या डोळ्यातून निघणारे अश्रू, तुझ्या सर्व प्रार्थना या आमच्यापर्यंत पोहोचतच असतात. तुला वाटते बदल हा होत नाही, पण बदल हा सुरू झालेला आहे, हे लक्षात घे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझ्या सोबतच आहे आणि जिथे आमची साथ असते तिथे न मागताही सर्व काही मिळते. काळजी करू नकोस, तुझे सर्व काही चांगलेच होणार आहे. विश्वास ठेव. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, आम्ही तुम्हाला कधीच एकटे सोडत नाही. आम्ही तुमच्या मागे नेहमी उभे आहोत. जरी तुला आमचे दर्शन होत जरी नसले तरी तू आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून तू फक्त पुढे चालत राहा.
जिथे तू अडखळशील तिथे आम्ही आहोत. जिथे तू रडशील तिथे आमचे प्रेम आहे. जिथे तू गप्प बसशील तिथे आमचे आश्वासन आहे. तू फक्त आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव. तुझा विश्वास हा कधीच वाया जाणार नाही. आम्ही तुझे आयुष्यच बदलून टाकणार आहोत. काळजी करू नकोस. तुझे प्रत्येक दुःख एक दिवस अर्थपूर्ण होणार आहे आणि तू मागे वळून पाहशील तेव्हा तुला जाणवेल की हे जे काही माझ्या आयुष्यात घडले ते माझ्या हितासाठीच होते, माझ्या भल्यासाठीच होते, हे तुला जाणवू लागेल. म्हणून बाळा, जेव्हा कधी तुझ्या मनात विचार येईल की काहीच बदल होत नाही, तेव्हा तू शांत बस आणि डोळे मीट आणि मनात म्हण, माझे स्वामी माझ्यासाठी काम करत आहेत. माझा बदल हा सुरू झालेला आहे. त्या क्षणी तुला आतून एक शक्ती जाणवेल. ती शक्ती म्हणजे आम्हीच आहोत. आमचे प्रेम आहे. आमचा तो तुझ्यासाठीचा आशीर्वाद आहे. बाळा, तू फक्त पुढे चालत राहा. बदल हा होत आहे, हळूहळू पण नक्की होत आहे. विश्वास ठेव. तू पाहशील असं काही तुझ्या आयुष्यात घडेल की तू म्हणशील, स्वामी, हे मी कधी अपेक्षितच केले नव्हते, पण तुम्ही खरेच चमत्कार केला. काळजी करू नकोस, आमचा आशीर्वाद तुझ्यावर नेहमी असणारच आहे. पण तू मात्र तुझी चिंता, काळजी सर्व काही सोडून दे. तुझे प्रश्न, तुझ्या मनातील संशय हा तू सर्व काही सोडून दे. तू फक्त तुझा प्रत्येक दिवस नव्याने जग. प्रत्येक क्षणी तुझा विश्वास तू जिवंत ठेव, कारण बदल हा सुरू झालेला आहे, फक्त तो प्रकट व्हायचा आहे. तू निश्चिंत राहा, सर्व काही तुझे कल्याणच होणार. काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली, तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभारी आहे. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.